उमदी ता.जत जि.सांगली येथे भीषण अपघातात मोटरसायकल चालकाचा मृत्यू, उमदी पोलिसात नोंद. उमदी ता.जत जि.सांगली येथील नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी विजयपूर रस्त्यावर उमदी गावाजवळच असलेल्या एका शिक्षण संस्थेच्या मैदानाजवळ दुपारी व मालवाहतूक ट्रक यांच्यात झालेल्या अपघातामध्ये दुचाकीवरील भाऊसाहेब भीमा लोखंडे, वय वर्षे चाळीस, राहणार निंब्याळ यांचा मृत्यू झाला. उमदी विजयपूर रस्त्यावर उमदीकडून जाणारी दुचाकी के ए अठ्ठावीस एच के बावीस अठ्ठेचाळीस तर समोरून येणारा मालवाहू ट्रक एम एच बारा टी व्ही सत्त्याण्णव एकोणतीस या दोन्ही वाहनात भीषण अपघात झाला. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. यात दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. उमदी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उमदी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवण्यात आला असून याबाबत उमदी पोलीस ठाण्यात नोंद झाली असून अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत. Malkari Waychal, T V one Marathi news, Umdi.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.